दीर हो.
दीर बोलताय का? दादा काय विषय?
हो. काय म्हणतात दादा?
विषय असा आहे दादा,
हां.
त्यांनी YouTubeला नंबर बघितला माझा. आम्ही टायगर ग्रुपचं ऑल इंडियामध्ये सामाजिक काम करतो. टायगर ग्रुप माहिती असेल ना तुम्हाला?
हो हो दादा हो.
हां, हां. तर त्यांचं म्हणणं असं आहे की बहिणीने कॉल केलता
हां हां हां.
की आता 4 मुली काहीतरी आहेत, बरोबर?
चार मुलीची जिम्मेदारी मी उठवली दादा. ते आता मीच त्याला दोघाला काय की आता मी काय करतो, आलं काढून देतो आणि चार मुलीचे लग्न मीच करून टाकतो.
नाही, नाही. विषय तो नाही दादा.
हां हां
मी तुम्हाला ते नाही म्हणत.
हां हां हां
त्यांचा विषय काय होता माहिती आहे का?
हां.
की माझ्या बहिणीला म्हणजे 4 मुली आहेत, बरोबर?
हो हो आहे.
आणि मुलगा नाही म्हणून सासू-सासरे त्रास वगैरे देतात तिला, रात्रीच्या पण बाहेर वगैरे झोपवतात, असा विषय आहे. त्यासाठी मी फोन केला, बरोबर हे खरं आहे का? तर तुमचे वडील बोलले की नाही, नाही भाऊ असं काही नाही.
हां हां हां.
तर तेच काय खरं आहे की खोटं आहे असं?
नाही दादा ते नाही दादा, ते खरं नाही, चुकीचं आहे ते, लबाड बोलायले तुम्हाला ते. नाही तुम्ही शेजाऱ्याला विचारू शकता, आपण काय तेवढे नीच नाव आपल्याला बी. आता ते त्यांच्या मुलीचं मी लग्न कशाला करू मग? आता मला दोन मुलं आहेत.
अच्छा, अच्छा. म्हणजे तुम्ही लग्न करून देणार आहेत का?
मी लग्न स्वतः करतो, त्याने जरी अलग निघली तरी बी मला त्याची मया भावाच्या काय मया काय सारख्याच ना हो. आता मला जर मुली असली असत्या तर
नाही, नाही. बरोबर ना. भावाची काय मुलं आणि तुमची काय मुलं सारखीच ना.
मग मी काहून ते मी घर फुटू द्यायच्या मागं ना, पण हे हे आता अडाणी लोक आहेत ते. तुम्हाला ते भाऊ भेटला असेल येऊन त्याचा.
नाही, नाही. भेटला नाही दादा. आपलं काम असतंय सोशल मीडिया म्हणजे कॉलद्वारेच आपला विषय असतोय.
हां
विषय मिटवण्यासारखा असला तर मग कॉलद्वारेच करतोय सॉल्व्ह.
हां हां हां. नाही नाही नाही, ते दादा त्याचं ते टेन्शन नाही. आमचे भाऊ आहे आता समजा ते ते गोळ्यावर काम आहे समजा, ते त्याला काय तेवढं म्हणजे त्याला टेन्शन सहन होत नाही भावाला आमच्यामुळे.
अच्छा, अच्छा, अच्छा.
ते म्हणजे मंद बुद्धीचे हात, त्याला कवा हे येईल पैसे पणाचा आठ म्हणजे दोनदा त्याला गोळ्या चालू होता शिंदे डॉक्टरच्या आपल्या पुसदच्या.
बरं, बरं. चालेल, चालेल.
त्याच्या त्याच्या तोंडाकडे पाहून आपलं राहणं होय. नाही तर आता 12 वर्ष झाले माझ्या लग्नाला, मी आतापर्यंत आमच्या दोघा भावाचं काय कुरबुर नाही, काही नाही. आणि आपण तर त्यांना भाऊजीला बोलतच सुद्धा नसतो. आता गावातल्याला कोणाला विचारू शकता, शेजारी भाजाऱ्याला.
चालेल, चालेल.
आप आप नाही नाही, तसा विषय काहीच नाही दादा.
तसा काही विषय नाही ना? हं, चालेल, चालेल. 1 मिनिटं थांबा हां.
हो हो, ठीक आहे.
हां, बोला दादा. मी काय बोलतोय,
हां बोला दादा.
तसं काय जर असेल कुणी तुम्हाला पण दमदाटी वगैरे करत, तर तसं सांगा, तुम्हालाही मदत करू. पण ती मुलगी कसं आता त्यांचं घरदार सोडून आले. आता तुमचे वडील ते पण तिचे आई-बापच आहेत की नाही?
आई बापच हात जरासं सांभाळून न्या लागते. आता सगळे दिवस सारखे राहते का दादा?
हां ना, हां ना. संसार आहे तिथे.
माझ्या पत्नीला बी ते लग्न झाले तो म्हणजे 2-3 वर्ष असंच होतं. माझ्या त्याच्याकडे लक्षच नाही दिलं ना माझ्या बी. आणि मी आमच्या सासरवाडीला त्याला सांगितलं बुवा, 4 दिवस सुखाचे 4 दिवस दुःखाचे राहतेच आहे की नाही.
हां ना, हां ना. संसार आहे तिथे भांड्याला भांडं लागत असतं नाही का?
आहे की नाही? आता मला सांगा, माझ्या जागी जर दुसरा असला तर ते मला दोन मुलं आहेत, तर मला काय गरज आहे एवढी मेहनत करायची?
अच्छा, अच्छा.
गावात गावात पहिला नंबर मी शेती काय की मग बटाईने लोकांची करतो, काऊन करतो बुवा आपल्या भावाच्या मुली ह्या लग्नाच्या, आता लग्न करून दिले एकदा की झालं काम.
दादा दादा
आपला भाऊ असा आहे, टेन्शन टेन्शन सहन होत नाही त्याला.
अच्छा, अच्छा. बरं, बरं. तुम्ही काय काम करताय दादा?
शेतीतच करतो दादा काम.
शेतीच आणि तुमचा भाऊ?
भाऊ पण शेतीतच करते. त्याचं ते दूध व्यवसाय, त्याचं त्याला काम आहे, आपलं आपल्याला काम आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा.
त्याचं ते सकाळी उठले की ते दूध काढून इकडे गाई आता घरच्या 10-20 गाई आता.
बरं, बरं. चालेल, चालेल. तसं काय हे करून घ्या नका मुलीला, म्हणजे कारण काय नाही तुम्ही बोलायचं तिचा भाऊ हे करतोय, फोन करतोय इकडे-तिकडे आणि तुम्ही वरून मुलीवर राग काढणार, तसं काय करू नका हां.
नाही ना, मी बोलतच नसतो दादा. शेजार पाजारला कोणाला विचारू शकता आपण, त्याचं बोल भाषणच बंद आहे.
हं, हं, हं.
किती म्हणजे आता 5-6 वर्ष व्हायला आमचं आणि ते आमच्या भाऊजी काही बोल भाषणच नाही. आपल्याला काय घेणं देणं, आपण सकाळी उठले की 7 वाजता शेतात जात असतो आणि 7लाच घराकडे येतो.
बरोबर, बरोबर. तुमचं बरोबर आहे.
काहून तर 20 एकर वलीत आहे आपले, एका मोटरवर होत नाही हिंडेल.
कसं
मला तर रात्रंदिवस वावर शेतात राहतो का मी तर जागल्याच.
हं, हं, हं.
आता कसं आहे, आता लागतेच भांड्याला भांड आहे की नाही?
हां ना, हां ना. भांड्याला भांडं लागत असतं.
बरं मला काय गरज होती बरं, मी कशाला म्हणत होतो मग मुलीचे लग्न करतो बा म्हणून, मला काय गरज आहे?
हो ना, हो ना. ते आहे कारण का त्यांना मी पहिलं पण समजून सांगितलं जेव्हा कॉल केला ना, आमचं काम कसं असतंय दोन्ही बाजू ऐकणं, बरोबर?
हा मग. हो हो हो. हो ना.
दोन्ही बाजू ऐकून म्हणून त्यांनी तुमच्या वडिलांचा नंबर दिला. त्यांना विचारलं तर ते बोलले असं वगैरे काय नाही. त्यांना पण समजून सांगितलं. कसं फॅमिली मॅटर आहे.
हा.
आपण आता सून बोलली ती एक प्रकारची मुली आहे. तिचा आई-वडील म्हणजे सोडून आली, बरोबर?
हो.
आपल्या घरी आली तर ती चुकली, कुठे वाकडं पाऊल टाकत असेल त्यांना समजावणं आपलं आहे, नाही का?
आणि त्याच्यात दादा कसं म्हणाले, त्याच्यात यायला बी सपोर्ट तेवढं करू नाही, काऊन तर ते आपल्या बहिणीला बी जराशा दोन गोष्टी जर समजून सांगितल्या तर म्हणजे बहिणीला बी वाटते ना बा आपल्या भावाचा धाक आहे, जरा सांभाळूनच राहू आपण बी. थोड्या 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 गोष्टीत आहे की नाही, त्याने बी जरासं आहे की नाही.
हां ना, हां ना, हां ना.
आता आमचे मेवण्याचं आहे की नाही, आमची आता आमची सासरवाडी तिकडली साईड उंबरखेड करली, पण आमच्या याचे कुठंच फोन येत नाही, काही नाही, इकडे काही राहील तरी बी बिचारे. आम्ही आमची हँडल करून घेतो ना.
हां ना, हां ना. बरोबर आहे ना दादा.
हा.
मी काय बोलतोय, आपलं जग दुनिया हसायला येते, पोसायला कोणी येतंय काय?
हो.
नाही येत ना.
नाही ना, आपलं आपल्यालाच बघायला लागेल ना. आता उद्या जर त्याने जर आपल्यावर केस टाकली समजा, तर कोणाला जावं लागेल? मला जावं लागेल. मग कामधंदे कोण करेल शेतीतले?
हां ना, हां ना. आता तुम्ही गेले तर शेतीची पण कामं तशीच बंद पडून राहतील, बरोबर की नाही?
गावातले लोक का? हा, शेतीतले कामही बंद पडतील. एक तर नामना होईल, बदनामी होईल घराची.
हा ना, हा ना.
आहे की नाही? सगळे कामधंदे बंद करून काय की जेलात जाऊन बसावं लागेल आम्हाला सगळ्यालाच.
हो ना.
<laughs> काही कसूर नसताना.
हं,
मी तर बोल भाषण नाही करत नाही आमच्या भाऊजी संग, आमचं काहीच हे नाही, आम्ही म्हणजे कामात पडत नाही बोलायचे.
हं. कसं आहे दादा, आपलं काम भलं आणि आपण भलं, नाही का? कुणाच्या नादी लागून आपलं पोट थोडं भरणार आहे.
बस तसंच आहे दादा आपले. हा, आता माझ्याकडे पहिली 3 एकर शेती होती दादा, तर आता माझ्याकडे 12 एकर शेती झाली, 9 एकर शेती घेतली. म्हणजे आपण काहीतरी कमाई केली असेल ना.
हं, हं. बरोबर, बरोबर.
3 वर 12 केली आता.
हं, हं.
आता पहा ना, आता लोकांची शेत्या करून काय की आपल्याला एक घंटा आराम नाही. आता मी युरिया घेऊन चाललो होतो शेतात, तर तुमचा फोन आला.
तेच मी पण जरा बाहेर आहे, पण तुमचं नाव मी बघितलं ते केशवी म्हणून, तर बरं अशी अशी कंप्लेंट पण आलती आपल्याकडं, तेच असतील कुणीतरी.
हा. केशी म्हणजे आम्हीच हो.
हॅलो.
हा, बोला दादा.
हां, हां. तेच तुमचं नाव बघितलं म्हणून तुम्हाला फोन केला मी.
हा हा हा, आपलं हो, हे मोच नंबर आहे माझाच आहे केशवी.
हं. चालेल, चालेल दादा, काय हरकत नाही.
काय हरकत नाही दादा, काही टेन्शन घेऊ नका. आपलं आपलं म्हणजे कसं तुम्हाला मी एवढं काला सांगत होतो मग,
हां ना, हां ना.
आहे की नाही? आपण कशाला, हा, आपण भावाच्या मुलीला एवढा जीव लावला तर त्याला समजा पाहिजे की बा त्यांच्या बी, म्हणजे मेवण्याला की बा भावाच्या की येईन काहून निघण झाले अलग बा.
आमचं काम कसं आहे.
आपली जिद्द आहे दादा.
हां ना, हां ना. आपलं काम कसं आहे दादा, ऐकून घ्या.
चार आपण आपली.
हॅलो.
हम्म हम्म हम्म.
आपलं काम कसं आहे, प्रत्येक माणसाला गोडीनं समजवणं, कुठे कुणाचा संसार तुटू नये, नाही का?
हो ना, तसंच म्हणणं आहे ना.
आज हं.
आज जर त्याची पत्नी जर सोडून गेली तर त्याला जर पिशेपणाचा आठ हे झालं तर कशा, मला बी ती भीती आहे ना. मी आता कोणाकोणाकडे लक्ष देऊ आता? समजा त्याची पत्नी जर सोडून गेली, आता यायचं काय सांगा, याने घेऊन जातील तिकडे समजा त्याच्या पत्नी म्हणजे बहिणीला समजा. आणि यानं टेन्शन घेतलं भावानं तर त्याला आता पुन्हा दवाखान्यात कोण राहील त्याच्या संग?
हां ना, हां ना. तेच तर आहे ना दादा.
ते मी मला टेन्शन आहे. आता मी तर बोलतच नसतो म्हणा आमच्या भाऊजीला. मग माझे काहीच नाही, कोणाला विचारू शकता गावात येऊन तुम्ही, माझं बोलणंच नाही, 5-6 वर्ष झाले.
हं. हं, हं, हं. चालेल दादा, काय हरकत नाही. राग वगैरे काय करू नका.
नाही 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 दादा.
कधी काय असे असले अडी-अडचण, कधी गरज पडली भविष्यात तर आवर्जून फोन करा. हं.
हो, तुमचा नंबर कोण्या नंबरने सेव्ह करू तुमचं नाव?
विशाल गुजर.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद हा.
हं, हं. हं, चालेल.
हो हो.